कधीही दुर्घटना होऊ शकते, तरी देखील तुम्ही राहताय.
आता काय करणार, ह्याच्यानुसार आमच्याकडे दुसरा पर्याय पण नाही ना राहील.
खूप नुकसान झालं, कपाट वगैरे गेली, मुलांची शाळेची पुस्तकं वगैरे.
माझं पण घर मध्ये पाच वर्षापूर्वी वादलमध्ये संपूर्ण वाहून गेलेलं. तलाठी माझ्या घरात तर एक तांब्या सुद्धा नाही राहिलेला, एवढी माझी नुकसान झालेली आहे. तर तलाठी पंचनामा वगैरे केला, करून गेले, पण मला काही भरपाई दिलेली मिळत नाही. शेवटी माझा डाग दागिना जो मी केलेला मुलाच्यासाठी, ते मुलाच्या भविष्यासाठी, तो सर्व गिरवी.
आमचे एक सुतार म्हणून एक आदिवासी बांधव आहे, त्यांचे तर ज- म्हणजे घराची भिंत कोसळायला आलेली आहे, संपूर्ण माती वाहून गेली. हे सरकार आहे फक्त अदानी आणि अडाणी यांचं सरकार.
आपण पाहताय Top ten Maharashtra News. यावेळेला मी उपस्थित आहे विरार पूर्वेच्या जीवदानी पाड्यामध्ये. आदिवासी हा देशाचा मूळ निवासी आहे, परंतु खरंच या आदिवासी बांधवांकडे सरकारचं लक्ष आहे का? गेल्या काही दिवसांपूर्वी विरार नारंगी फाट्याजवळील एक इमारत कोसळून अनेक लोकांचा बळी गेला होता, परंतु यानंतर देखील Vasai Virar शहर महानगरपालिकेला जाग आली आहे का? मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतो की जीवदानी पाड्यामध्ये आदिवासी बांधवांच्या झोपड्या आहेत आणि याकडे तहसीलदार, Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी या सगळ्यांचं दुर्लक्ष आहे का? तर हे काय देऊ शकत नाही. मी स्क्रीनवरती आपल्याला दाखवतोय की आता अवकाळी पाऊस सुरू आहे. हा अवकाळी पाऊस का सुरू आहे हे देखील सरकारने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. असा अवकाळी पाऊस कशासाठी पडतोय? कारण आपण पर्यावरणाचा ऱ्हास करतोय, जिथे तिथे जंगल तोडतोय, डोंगर तोडतोय, त्याचाच परिणाम स्वरूप हा अवकाळी पाऊस पडतोय. आपल्यासोबत हे सगळे आदिवासी बांधव आहेत जे पन्नास वर्षापासून या ठिकाणी राहत आहेत, परंतु यांच्याकडे प्रशासनाचा मात्र दुर्लक्ष आहे. घरपट्टी भरतात, जो काही प्रशासनाचा टॅक्स आहे तो वेळेवरती भरतात. यांच्यासाठी ना तर बहुजन विकास आघाडी पुढे आलेली आहे, यांच्यासाठी भारतीय जनता पार्टी देखील पुढे आलेली नाही. परंतु शिवसैनिक, जो बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक आहे, अखेरीस त्यांनी विडा उचललेला आहे आणि त्यांच्या ज्या काही झोपड्या आहेत त्यांना जो काही सामुग्री लागतोय, सिमेंट वगैरे, विटा वगैरे, ते ते आणून देण्याचं काम करतायत. जाणून घेऊया या आदिवासी बांधव कशा प्रकारे राहतात. तुझं घर आहे ते, भीती नाही वाटत का?
हो, माझं घर आहे. वाटते तर भीती अशी बघायला गेलं तर.
मग कोणाला सांगितलं नाही? Vasai Virar महानगरपालिकेचे अधिकारी, तहसीलदार यांना काही निवेदन नाही दिलं का?
नाही, त्याच्या अगोदर आम्हाला गोमटी मावशीकडून माहिती पडला की अजय पिंपले सर आहेत, की त्यांच्या माध्यमातून मग ते आमचं घराचं काम चालू केलेलं आहे.
असं.
आता ज्या प्रकारे मी स्क्रीनवरती दाखवतोय की तुझं जे घर आहे त्याचा जो खालचा भाग आहे तो खचलाय, कधीही दुर्घटना होऊ शकते, तरी देखील तुम्ही राहताय.
आता काय करणार, ह्याच्यानुसार आमच्याकडे दुसरा पर्याय पण नाही ना राहायला. हे एकच घर आहे आमच्याकडे राहण्यासाठी.
किती वर्षापासून या घरात राहतो तू?
आता आम्ही इकडे साठ ते सत्तर वर्षापासून आहेत.
म्हणजे तुझा जन्म पण याच घरात,
आमचा जन्म याच घरात झालेला आहे. इथे इथूनचेच आमचा जन्म आहे सर्व.
इथे इथे सगळे.
हा, इथलेच.
मग तुमचा विकास कोणी केला नाही का?
नाही केलं.
बाहेरून आल्यांचा विकास झाला, तुम्ही असेच राहिलेत.
तेच ना, आम्ही असेच राहिलो.
काय तर तुमचं पण हे घर आहे, किती वर्षापासून?
खूप वर्ष झाले. या कसं बोललं, साठ सत्तर वर्ष. तस.
तुम्ही कुठे राहता?
इकडेच जीवदानी पाड्यामध्येच.
तुमच्या घरात काय पाणी वगैरे शिरतं का?
हो, खूप नुकसान झालं. कपाट वगैरे गेली, मुलांची शाळेची पुस्तकं वगैरे.
गोमतीताई, तुमचा देखील जन्म इथेच झालेला आहे, इथेच तुम्ही लहानाच्या मोठ्या झालेल्या आहेत. इथल्या लोकांची नाळ तुमच्याशी जुळलेली आहे, परंतु इथे या लोकांसाठी कोण पुढे आला नाही का? म्हणजे Vasai Virar महानगरपालिकेचे अधिकारी असतील, तहसीलदार असतील, मूळ त्यांचं काम आहे.
मला तर वाटते हा मुलगा कोणाकडे गेलेला का तू आधी? नाही, तो कुठेच नाही गेला. मला वाटते काहीतरी अजय दादांकडेच गेला आणि त्याचा प्रस्ताव त्यांनी मांडलाय.
इतक्या वर्षापासून हे आदिवासी इकडे असेच राहतात, तर त्यांचा विकास का नाही झाला?
हा, आम्ही जर महानगरपालिकेत गेलो तर ते काय म्हणतात फॉरेस्टमध्ये, तर इथले काय आहे तलाठी पण काहीच नाही करत, पंचनामा करतात आणि जातात. आता माझं पण घर मध्ये पाच वर्षापूर्वी वादलमध्ये संपूर्ण वाहून गेलेलं. तलाठी माझ्या घरात तर एक तांब्या सुद्धा नाही राहिलेला, एवढी माझी नुकसान झालेली आहे. तर तलाठी पंचनामा वगैरे केला, करून गेले, पण मला काही भरपाई दिलेली मिळत नाही. शेवटी माझा डाग दागिना जो मी केलेला मुलाच्यासाठी, ते मुलाच्या भविष्यासाठी, तो सर्व गिरवी ठेवलाय, त्याच्यावर ठेवून मी घर उभं केलंय, ते अजून सुद्धा मी सोडू शकली नाही. पण मला मदत कोणाकडून भेटलेली नाही, कोणीच नाही, कोणीच नाही, कोणीच नाही.
कोणीच मदत, कोणताच नेता वगैरे पुढे आला नाही.
तेव्हा आमचे पांडुरंग इंगले होते नगरसेवक, त्यावेळेस ते पण आलेले, पण ते तलाठी पंचनामामध्ये म्हणे तुम्हाला भरपाई नाही भेटणार कारण तुमचं फॉरेस्टमध्ये आहे.
तर दादा, तुम्ही किती वर्षापासून इथे राहता?
मी पण खूप चाळीस तीस वर्ष झाले असतील.
तुम्ही तुमचा उदरनिर्वाह कसा चालवता?
रिक्षा चालवून.
रिक्षा चालवता.
हो, मला वीस वर्ष झाली रिक्षा चालवून.
किती वर्ष रिक्षा चालवता तुम्ही? वीस वर्ष झाली.
हो.
या वीस वर्षामध्ये आदिवासी बांधवांचा किती विकास झाला?
काय नाही झालं, काय नाही झालं.
काहीच नाही झाला. आदिवासींना धंदे मिळाले,
नाही, नाही मिळाले.
घरं मिळाली, त्यांचा त्यांचा हक्क मिळाला का नाही मिळाला?
नाही. नाही.
तुम्ही कधी प्रश्न प्रशासनाला विचारला नाही?
नाही विचारलं कोणाला, नाही विचारलं,
नाही विचारलं. म्हणजे आदिवासी बांध आदिवासी समाजांचा वापर सगळ्यांनी करून घेतला, पण त्याचा विकास कोणीच केला नाही.
कोणीच नाही केला. वापर सर्वांनी केला, विकास कोणीच नाही केला.
आज एक शिवसैनिक म्हणून तुमच्या मदतीला आले, त्यांच्याबद्दल काय सांगा?
काय नाही, आता ते अजय भाऊ आले आमच्या इकडे, पाणी घरामध्ये घुसलेलं तर ते अजय भाऊ आले, सहकार्य केले थोडं. आता बघू आता काय मदत भेटते का आम्हाला सरकारकडून.
शिवसैनिक म्हणून अजय पिंपळे यांच्या मदतीसाठी आले, परंतु Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी यावेळेला गेले कुठे? मतदानाच्या वेळेला तुम्हाला हाच आदिवासी बांधव चालतो, परंतु मतदान संपल्याच्या नंतर या आदिवासी समाजाकडे पाहणारा एकही नेता आज आपल्याला Vasai Virar शहरात दिसत नाही. ही शोकांतिका आहे. आपल्यासोबत यावेळेला अजय पिंपळे आहेत. शिवसैनिक नेहमीच बाळासाहेबांच्या विचारावरती चालतो. बाळासाहेबांनी जी शिकवण त्यांना दिलेली आहे त्या शिकवणीवरती शिवसैनिक चालताना आपल्याला नेहमीच दिसतो. अजयजी, तुम्ही आता काय काय मदत यांना केली?
जय महाराष्ट्र. अ, मी शिवसेनेचा विभाग प्रमुख आहे, जीवदानी रोड विभाग. तर अ, या विभागामध्ये माझं नेहमीच काम चालू असते आणि त्यामुळेच मला ही बाब या लोकांनी कळवली एवढ्या रात्री की पाऊस झाला. आपण एक पत्र तुम्हाला इकडे मी आणलेलं आहे, ते मी तुम्हाला दाखवू दाखवू इच्छितो की सत्तावीस नऊ ला जो प- अख्ख्या महाराष्ट्रभर पाऊस झाला, सत्तावीस नऊ ला अख्खा महाराष्ट्रभर जो पाऊस झाला त्या पावसामध्ये अख्खा महाराष्ट्र पुरामध्ये वाहून गेलेला. तहसीलदारांना आम्ही पत्र दिलं की वसईमध्ये सुद्धा, वसईमध्ये विरार गावामध्ये सुद्धा पाऊस झालेला आहे आणि या विरार गावातला जीवदानी पाडामध्ये हे सात आठ घरं पूर्णपणे पाण्याखाली होती. त्याच्यातला आमचे एक सुतार म्हणून एक आदिवासी बांधव आहे, त्यांचे तर ज- म्हणजे घराची भिंत कोसळायला आलेली आहे, संपूर्ण माती वाहून गेली. आणि ते अशा परिस्थितीमध्ये असताना आम्ही तहसीलदारांना कळवलं आणि क- कळवल्यानंतर त्यांनी माणसं पाठवली, पंचनामा केला. पण पंचनामा केल्यानंतर आज तारीख आहे बघा सत्तावीस नऊ, तर आज दहावा महिना पूर्ण गेला, आज अकरावा महिना चालू झालेला आहे, पण सरकारची मदत आलेली नाहीये. मग शेवटी घर हे धोकादायक होतं. मग उद्धव साहेबांच्या माध्यमातून आणि आमच्या शिवसेनेचं एक ब्रीद वाक्य आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, या माध्यमातून आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, आमचे हरीश वजे उपविभाग प्रमुख आहे इकडचा, त्यांनी मला सांगितलं की दादा खूपच परिस्थिती नाही आहे चांगली, त्यांना आपल्याला आर्थिक मदत करावी लागेल. तर आम्ही सगळे सी- विटा, सिमेंट, रेती सगळी मजुरांची अ, मजुरी त्यांना दिली. आणि आजपासनं, आजची तारीख आहे चार अकरा दोन हजार पंचवीस, आजपासून हे काम आम्ही आता चालू केलेलं आहे की जेणेकरून त्यांच्या घरामध्ये कुठलाही जीव जाणार नाही याची खबरदारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे मी विभाग प्रमुख म्हणून, ही एक मदत नाही आहे, ही सामाजिक बांधिलकी आहे आमची. आणि आम्ही सरकार सरकारला हे सांगू इच्छितो की हे जर आम्ही करू शकतो, तुम्ही तर सरकार सरकारमध्ये बसलेले आहेत. आमचे जे आदिवासी बांधव आहेत ते सात आठ लोक त्यांच्या घरातले फर्निचर सगळं भिजून गेलेलं आहे, त्यांना तरी आता तरी मदत मिळेल का, हा एक प्रश्नचिन्ह आहे. तर हे सरकार हे अं, सर्वसामान्याचं सरकार नाहीये, तर हे सरकार आहे फक्त अदानी आणि अडाणी यांचंच सरकार आहे. तर जय हिंद, जय महाराष्ट्र. आता तरी सरकारला जाग येईल का? सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का? हे लोकमान्य टिळकांचे प्रश्न हे आता आमच्या सामान्य जनतेला भेडसावी लागलेले आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं आहे, सरकार खरंच अदानी आणि अडाणीचं आहे का?
जर ही दुर्घटना घडली आणि त्या दुर्घटनेत जर कोणाचा मृत्यू झाला त्यानंतर सगळेच पक्ष या ठिकाणी येतील, परंतु अशा आदिवासी बांधवांच्या मदतीला मोजकेच शिवसैनिक येतात, ही शोकांतिका आहे. डोळ्यासमोर Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि आदिवासी बांधवांनी देखील आपल्याला कोणाला निवडून द्यायचंय, आपल्याला मतदान नेमकं कोणाला करायचंय, कोणी या Vasai Virar शहराचा विकास केला आणि कोणी Vasai Virar शहर भकास केला हे तपासा आणि नंतरच मतदानाला सामोरे जा. नारंगी जवळील घटना घडल्याच्या नंतर Vasai Virar शहर महानगरपालिकेचा या शहराकडे किती लक्ष आहे हे या घटनेवरून आपल्याला दिसून येतं. आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.